तुळजापूर तालुक्यातील अणदूर येथील श्री श्री गुरुकुल या शाळेमध्ये गुरुवारी विद्यार्थ्यांची आरोग्य तपासणी शिबिर घेण्यात आले. या शिबिराचे उद्घाटन सेवानिवृत्त प्राचार्य व्ही. जी. पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर जितेंद्र कानडे हे होते. तर यावेळी डॉक्टर अमरदीप कंदले, डॉक्टर दीपा कंदले, डॉक्टर रुपाली कानडे यांनी शाळेतील प्राथमिक विभागातील 450 विद्यार्थ्यांची आरोग्य तपासणी केली. यावेळी बोलताना डॉक्टर अमरदीप कंदले यांनी विद्यार्थ्यांना स्वच्छतेचे महत्त्व सांगितले. आहारात नेहमीच पालेभाज्या, कडधान्य यांचा वापर करण्याचा सल्ला दिला. नियमित नखे कापणे, केस कापणे गरजेचे असल्याचे सांगितले. उन्हाळ्यातील जास्तीत जास्त पाणी पिणे, फळे खाणे आवश्यक असल्याचे सांगितले. उन्हाळ्यामध्ये आरोग्याची काळजी घेणे गरजेचे असल्याचे सांगून नियमित व्यायामाचा सल्ला विद्यार्थ्यांना दिला. यावेळी संस्थेच्या वतीने डॉक्टर अमरदीप कंदले यांचा सत्कार संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर जितेंद्र कानडे यांच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गायत्री मोरे यांनी केले, तर आभार अबोली कांबळे यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले.